बाई घरात सारखी फिरत असते, भिरभिरत असते. घरात एकट्या असलेल्या बाईला बघा किंवा भरलेल्या घरात तिला एकटीला बघा, तिचं आपलं काहीतरीच वेगळं, जगावेगळं सुरू असतं. ती आपल्यात नसतेच, आपल्यात आली तरी फार नसते. तिची तंद्री मोडून बघा, हसते, आखूड बोलते, परत तिच्यात निघून जाते. सारखी फिरत असते इकडून तिकडे, अलीकडे पलीकडे सगळीकडे. स्वतःशीच कुजबुजत असते, गुणगुणत असते फिरता फिरता. ऐन सुस्त दुपारी सारं जग थांबतं, पण बाई ती भिंतीवर तळहात ठेवून टाच उंचावून शेजारच्या घरात बघते. परत घरात येते. सगळ्यात वरचा डब्बा काढते, खालच्या थरात ठेवते, खालच्या थरातला वर ठेवते. कुठल्या तरी डब्यात हात घालते, मुठभर काढून तोंडात भरते, कुर्रुम कुर्रुम करत अंगणात येते. इकडे तिकडे आभाळाकडे बघते, कानोसे घेते, तिथेच रमते. मग वाळत घातलेले दोरीवरचे कपडे पालटते, दोन चार हलके फुलके घरात घेऊन येते. बाई घरात सतत काहीतरी करत असते. घड्या घालत असते, घड्या मोडत असते. काहीच नसलं की मग इकडून तिकडे फिरत असते. का, कशासाठी, तिचं तिलाच माहीत नसतं. पण एवढं मात्र नक्की की बाई थांबली की घर थांबतं. त्यामुळे ती थांबत नाही, सतत फिरते. घर आवरायला, घर सावरायला. घराची गती प्रगती पाहिली की वाटतं घर बाईच्या पायाला बांधलंय. बाईकडे पाहिलं की वाटतं बाईला घराने बांधलंय. कारण तिला घर सोडून फिरता येत नाही, ती घरातच फिरते एका विशिष्ट गतीतल्या लगबगीने. ही गती बायकांना वारशात मिळते की काय कळत नाही. पिढ्यानपिढ्या घरात फिरणाऱ्या सगळ्या बायकांची हीच गत नि हीच गती कायम होती. आजी, आई नि आता बायको सेम फिरल्यात तिघीही. कधी कधी असंही वाटतं की फिरून फिरून आजी झिजली तरीही फिरत राहिली. तिची मग माती गळून गेली, पोकळी मात्र फिरत राहिली. लगेच त्या पोकळीत आई घुसली नि फिरायला लागली. आणि आता आईच्या पोकळीत बायको. म्हणजे घरात बाई नसलीच तरीही बाईची एक पोकळी मात्र कायम फिरत असते.
तुमच्यासाठी, माझ्यासाठी, आपल्या घरासाठी. पण बऱ्याचदा आपल्या हे ध्यानात येत नाही. आपण या बाईला जपत नाही. आपणही तिला झिजवतोय, गरजेपेक्षा जास्त झिजवतो. मग कधी कधी ही बाई एक्सपायरी डेटच्या आत संपते, सोडून जाते. मग मात्र घरात आणि उरात बाईची पोकळीच शिल्लक राहते.